तालुक्यामधलं बौद्ध समाज बहुसंख्येने समाजामध्ये समाजकार्यामध्ये काम करणारे सर्व मंडळी व्यक्तिगत सार स्वार्थ बाजूला ठेवून या ठिकाणी समाजाच्या हिताच्यासाठी या तालुक्याचं प्रतिनिधित्व करण्याच्या संदर्भामध्ये मला भारतीय जनता पार्टीचा पाठिंबा मिळण्याच्या संदर्भामध्ये मला भेटायला आले. प्रथमतः मी या सर्व जी मंडळी या ठिकाणी आली यांचं मी हृदयापासून मनापासून त्यांचं मी सगळ्यांचं स्वागत आणि कौतुक करतो की बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांना ऊर्जा ज्ञा ज्ञानाची ऊर्जा पाजून सगळ्यांना जागृत केलं. या ठिकाणी काम करणारे मग आडाव सर असतील, नंदकुमार मोरे आहेत, टेलर आहेत, आमचे दत्ता सर अतिशय चांगली पद्धतीची शिक्षण संस्था आहेत, पत्रकार आहेत, आमचे नगरसेवक आहेत दोघंजणं माझ्याबरोबर काम करणारे, समोर असणारे माझे सहकारी आहेत, शेजारी माझे काम करणारे संजय कार्यकर्ते सर्व या ठिकाणी त्यांच्याबरोबर आहेत. आणि अतिशय चांग भा चांगल्या भावनेतनं की बाबा या तालुक्यामध्ये निवडणूक बहुतेक आरक्षणावर होणारी निवडणूक ही शेवटची असू शकते आणि यामध्ये ज्यांनी घटना लिहिली त्या घटनेच्या एकाही वारसदाराला या ठिकाणी संधी मिळेल का नाही ही मनामध्ये शंका असल्यामुळे जातीपेक्षा या ठिकाणी त्यांच्या विचाराच्या वारसदाराला एकदा तरी विधानसभेमध्ये संधी मिळाली पाहिजे ही भूमिका ठेवून या ठिकाणी आलेल्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना मी आश्वस्त करू इच्छितो की आपण चालू केलेला जो तुमचा प्रवास आहे या प्रवास अतिशय तुमचा गौरवान्वित प्र प्रवास आहे आणि तुमच्या कार्याला माझ्या सर्वांना माझ्या शुभेच्छा आहेत. माझी भूमिका ही निश्चितपणे तुमचा फलटण तालुक्यामध्ये असणारा बहुसंख्य समाज आणि या समाजाच्या भावनेचा मान ठेवण्याची भूमिका माझी असणार आहे. राजकारणाचे निर्णय ज्या त्यावेळेस घेतले जातील, पण तुम्हाला कोणालाही बाजूला ठेवून अंधारात ठेवून निर्णय घेतले जाणार नाहीत आणि आपले निर्णय हे आपल्या इथं बसणाऱ्या बैठकीत होतील. मी कुठेही तुम्हाला पाठवणार नाही की याला जाऊन भेटा, त्याला जाऊन भेटा. आपण आपण आपले निर्णय या ठिकाणी सगळ्यांनी मिळून एकत्रपणे घेऊया अशी मी तुम्हाला या ठिकाणी आश्वस्त करतो. आणि राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपण सर्वजण हातात हात काम करून समाजामध्ये जोपर्यंत आपण या ठिकाणी जिवंत आहे तोपर्यंत समाजासाठी, लोकांसाठी आपण सर्वजण काम करणारे आहात. तुम तुम्ही आल्यामुळं मला खऱ्या अर्थाने एक चांगल्या पद्धतीची पॉझिटिव्ह ऊर्जा आज प्राप्त झालेली आहे. त्याबद्दल मी सगळ्यांचे तुमचे धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.